नमस्कार मंडळी, मी तेजस्विनी स्वागत करते तुमचं आपल्या तेजस फॅमिली व्लॉग या चॅनलमध्ये. तर मंडळी, आज चेहरा थोडासा थकलेला वाटत असेल, कारण आज पूर्ण दिवस फक्त बाहेर फिरण्यात आणि घरातल्या कामामध्ये गेलेला आहे. तर आज आहे सर्व पितरी अमावस्या. सगळ्या लोकांच्या घरी श्राद्धविधी केली जाते आणि आगरी टाकली जाते. पण आमच्या इथे तिथीच्या दिवशीच आगरी टाकली होती आणि तो व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. तर त्या व्हिडिओला बरेच चांगले व्ह्यू आलेले आहेत. तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर आपल्या चॅनलवर तो व्हिडिओ एकदा नक्की बघा. आमच्या इथे सुतक पडलेलं आहे, त्यामुळे आम्हाला काही त्या गोष्टी करता आल्या नाही आणि आज 10 दिवस पूर्ण झाले आहे, म्हणून आज घरातलं सर्व काम आवरायला काढलं होतं. मग आज घरामध्ये सगळा पसाराच पसारा आहे. तुम्ही बघू शकता इकडे कपडे. गेले 2-3 दिवस वातावरण खूप आभाळ आभाळ होतं आणि ऊन नसल्यामुळे मग काही काम काढता आलं नव्हतं. तसंच घरात लहान मुलं असल्यानंतर कोणतेही कामं एकाच वेळेस होत नाही, म्हणून थोडं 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 रोज जितकं होईल तितकं मी आवरून घेत आहे. उन्हाळा असल्यामुळे मग हे सगळे ब्लँकेट वगैरे रेग्युलर यूज होत नाहीत, म्हणून मग ते कॉटमध्ये ठेवून दिलेले होते. तर सकाळी सकाळी लवकरच धुण्यासाठी मशीनमध्ये टाकायचे होते, त्यामुळेच मग रात्रीच काढून ठेवले होते, कारण कॉटवर मुलं सकाळी झोपलेले असतात, मग त्यांना उठवलं की ते काही करू देत नाही, म्हणून मग रात्रीच सगळं काढून ठेवलेलं होतं. आज माझे पडदे वगैरे पण धुवून झालेले आहेत. कालच रात्री भिजत ठेवले होते आणि त्याच्या रिंग काढून मग मशीनमध्ये लावले होते मी, कारण मग रिंग सहित जर टाकलं तर त्या तुटून जाण्याची भीती असते, म्हणून मग त्या रिंग आधी सगळ्या काढून ठेवल्या, नंतर मग मशीनमध्ये लावले. आता कपडे छान सुकले आहे आणि आता त्या रिंग वगैरे लावून लगेच सगळे पडदे वरती लावून देऊयात, म्हणजे पसारा जरा कमी होऊन जातो. सकाळी सर्व पडदे वरती सुकण्यासाठी टाकले होते. लवकरच मशीन लावलं होतं, त्यामुळे ते लवकर आवरून गेलं, कारण आज मुलांना दवाखान्यात घेऊन जायचं होतं, कारण सगळीकडेच खूप Viral infection चालू आहेत, त्यामुळे सर्दी आणि खोकल्याचं प्रमाण खूप जास्त आहे. तर सकाळी 11 साडेअकरा वाजेपर्यंत हे सगळं आवरून मग आम्ही दवाखान्यात जायला निघालो होतो. तर हॉस्पिटलमध्ये खूप जास्त गर्दी होती, कारण आम्ही 12 वाजता तिथे पोहोचलो, तर पूर्ण दिवस म्हणजे संध्याकाळी 6 वाजले आम्हाला घरी येण्यासाठी. तर बरेच लहान मुलंच आजारी होते. तुमच्याही घरात जर कोणी लहान मुलं असतील तर त्यांची खूप जास्त काळजी घ्या, कारण Viral infection घरात एकालाही झालं तर बाकीच्यांनाही ते लगेच पसरतं. घरामध्ये लहान मुलं आहेत, त्यामुळे ते हे बेडशीट, कर्टन, पिलो कवर अशा या गोष्टी खूप जास्त खराब करत असतात. म्हणून सण आहे म्हणूनच नाही तर असं रेग्युलरसुद्धा अधूनमधून या गोष्टी धुवाव्याच लागतात, तरच घरामध्ये स्वच्छ आवरल्यासारखं आणि जरा फ्रेश वाटतं.
सर्व पडदे लावण्यासाठी खूप जास्त वेळ लागून जाईल, कारण की आधी रिंग पण त्याला अटॅच करायच्या आहेत, पण त्याआधी लवकर स्वयंपाक करून घेते, कारण की मुलांना औषधी द्यायची आहेत. हॉस्पिटलमध्ये वेळ लागल्यामुळे सगळ्याच कामाला खूप जास्त उशीर झालेला आहे. तर आज सकाळी किचन आणि किचनच्या वरची जाळीसुद्धा एकदम मस्त साफ स्वच्छ केलेली होती. तर किचन इतका स्वच्छ झालेला होता की अक्षरशः त्याच्यावर स्वयंपाकसुद्धा करू वाटत नव्हता. आता सगळ्यांच्याच घराला टाईल्स असतात किंवा मॉड्युलर किचन असतं असं नाही, तर आमचं हे सरकारी क्वार्टर आहे, म्हणून मग मी तुम्हाला एक टिप सांगते की किचनच्या वरती जर व्हाईट कलरची वॉल असेल आणि तो जर प्लास्टिक पेंट असेल तर आपण स्वयंपाक करत असताना त्यावर खूप जास्त तेल उडतं, मग अशा वेळेस पूर्ण वॉल खराब होऊन जाते. तर ते तेलकटपणा काढण्यासाठी आपण सर्फ एक्सेल साबण किंवा विम बार साबणचा जर घासणी घेऊन वरच्यावर हलक्या हाताने घासलं तर खूप छान पूर्ण वॉल पांढरी शुभ्र निघते. आणि आज आमच्या इथे बाजार होता, तर सगळा बाजार आज आणला होता, तरीसुद्धा प्रश्न होता की आज स्वयंपाक काय करायचा. भाज्या असल्या तरी तो प्रश्न असतोच आणि भाज्या नसल्या तरी तो प्रश्न असतोच. आता घरात कोणालाही विचारलं की काय बनवू तर त्यांचंही उत्तर ठरलेलं असतं, काही बनव. यांना स्वयंपाकाचं विचारल्यानंतर काय उत्तर येणार हे माहीत असूनही आपण परत परत त्यांना विचारतोच.
आज काय बनवू स्वयंपाक?
बनव काय
दादा, तुला काय खायचंय?
माझी माऊ बघा इथे एकदम मस्त शांततेत शहाण्या बाळासारखी मस्त वाफ घेते आहे, कारण तिला खूप जास्त सर्दी झाली आहे आणि नेब्युलायझर आम्ही घरात घेऊनच ठेवलं होतं त्यासाठीच. लहान मुलं वाफ घेण्यासाठी खूप जास्त रडत असतात आणि खूप त्रास देतात, पण माझी दोन्ही मुलं मला या बाबतीत काही त्रास देत नाही आणि औषधी घेण्यासाठी पण इतका जास्त काही त्यांचा त्रास नसतो. लहान मुलं घरात असले की नेब्युलायझर घरात असायलाच हवं, कारण मग प्रत्येक वेळी वाफ देण्यासाठी आपल्याला हॉस्पिटलला जावं लागत नाही आणि त्याचा आपल्या घरातच यूज असल्यामुळे हायजीनसुद्धा मेंटेन केलं जातं. म्हणूनच मग तुमच्याही घरात लहान मुलं असतील तर नेब्युलायझर घेऊनच ठेवा, कारण त्याचा खूप जास्त उपयोग होत असतो. थोडा वेळ आधी जर पीठ लावून ठेवलं तर ते पीठ मस्त सॉफ्ट होऊन जातं आणि पोळ्यासुद्धा थोड्या सॉफ्ट व्हायला मदत होते. आता घरात सगळ्या भाज्या असताना सुद्धा आमचा भाजीचा बेत ठरला होता, तो म्हणजे पिठलं बनवण्याचा.
कारण संध्याकाळी थोडंसं लेटच जेवण झालं होतं, तर आता इतकी जेवणाची इच्छा पण नव्हती. पिठलं आमच्या घरात आम्ही खूप कधीतरीच बनवत असतो आणि ते उरलं ना तर असा नाश्त्याच्या वेळेमध्ये त्याचा बेसनचा चिला खूप जास्त छान लागतो. मग त्यामध्ये आपण आपल्या आवडत्या सगळ्या भाज्या टाकू शकतो, पालक टाकू शकतो, गाजर टाकू शकतो, असे ज्या तुम्हाला कुठल्या आवडत असेल त्या सगळ्या टाकू शकतो आणि मस्त क्रंची असा चिला बनवून घ्यायचा आहे. त्याची टेस्ट खूप छान लागते. तर मंडळी, आता घटस्थापनेसाठी मी काही होम डेकोरचे काही सामान बघत होते. त्यामध्ये मला हे एक पूजेचं साहित्य भेटलं होतं. याची क्वालिटी खूप छान आहे आणि हे मला फक्त 100 रुपयाला पडलं. मीशोवर मी याची किंमत बघितली होती तर ते 150, 140, 130 अशी असते. आपण स्त्रिया जिथे नाही तिथे बार्गेनिंग करत असतो, तर मग तिथे मला हे 100 रुपयामध्ये पडलं आणि याची क्वालिटी खरंच खूप छान आहे. म्हटलं आता नवरात्रीमध्ये याचा चांगला उपयोग होईल, पण मग आता आम्हाला घटस्थापना करता येणार नाही, कारण 10 दिवस पूर्ण होतात पण 13 दिवसापर्यंत घटस्थापना करता येत नाही, म्हणून मग त्याचा काही यूज होऊ शकत नाही आता. तर ठीक आहे, आपण दसरा किंवा दिवाळीमध्ये आता याचा उपयोग होईलच. तर आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.